Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक कांदा आणि एक वाटी गव्हाचं पीठ यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. कदाचित यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना तर अगदी आठवड्यातून तीन ते चार वेळा नक्कीच कराल, कारण की करायला अगदी सोपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये सुद्धा तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या डब्याला सुद्धा ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता, कारण की रेसिपी तितकी जास्त पौष्टिकसुद्धा आहे आणि कमी वेळेमध्ये तयार होणारीसुद्धा आहे. आणि जर हा पदार्थ मुलांना तुम्ही डब्याला दिला ना तर अगदी ते आवडीने खातील. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूया. आता त्यासाठी बघा इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. आता ही रेसिपी मी एक ते दोन व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार साहित्याचं प्रमाण घेते. आता आपल्याला एक ते दोन जणांसाठी एक कांदा पुरेसा आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी ही रेसिपी करत असाल तर एक छोटा कांदा घेतला तरी चालणार आहे. आता कांदा आपल्याला अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान असा बारीक कट करून घ्यायचा आहे. आता एक बाउल घेतला आहे इथे, त्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घालूया. एक वाटीला अगदी थोडंसं पीठ आहे, कमी हे, नाहीतर मग एक वाटी इतपत हे पीठ आहे. पीठ इथे मी सुरुवातीला छान असं चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता चमच्याने मी हलवत आहे आणि मग थोडं थोडं करून पाणी घालत आहे. पाणी एकदमसुद्धा घालू नका, नाहीतर मग जे बॅटर आहे ते पातळ होईल. आणि जर चुकून तुमचं बॅटर पातळ झालंच तर त्यामध्ये तुम्ही अजून गव्हाचं पीठ ॲड केलं तरी चालेल. तर इथे बघा छान असं आता याच्या गुठळ्या फोडून घेते मी. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा सगळ्या गुठळ्या याच्या मी मोडून घेतलेल्या आहेत, अजिबातच गुठळ्या वगैरे यामध्ये ठेवायच्या नाही आहेत. आता भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एक कांदा घालून घ्यायचा आहे आपण जो चिरून घेतला आहे तो. आता तुमच्याकडे जर घरात अजून काही भाज्या अवेलेबल असतील तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, जसं की पालक चिरून घालू शकता, ढोबळी मिरची बारीक चिरून घालू शकता किंवा मग गाजरसुद्धा चिरून घालू शकता. आता यामध्ये काही मसाले घातले आहेत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं जिरा पावडर घातलेलं आहे. जिरा पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही जिरं वापरलं तरी चालेल. तर इथे बघा बॅटर थोडंसं घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता इथे मी एक वाटी गव्हाच्या पिठाला मला एक ग्लास इतपत पाणी लागलेलं आहे.
तर इथे पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी आपल्याला या पद्धतीने ठेवायची आहे, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. तर चला बॅटर बनवून झालेलं आहे. आता आपण गॅसवरती एक पॅन तापत ठेवूया. आता सुरुवातीला इथे थोडंसं जास्त तेल घालते मी, नंतर न तेलाचं प्रमाण आपल्याला अगदी कमी करायचं आहे. पण जो सुरुवातीचा डोसा आहे तो शक्यतो खाली चिकटला जातो, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. आता तुम्ही तेलाऐवजी तूप वगैरे वापरलं किंवा मग बटर वापरलं तरी चालेल. तर बघा आपण नेहमीच ज्या पद्धतीने डोसा करतो ना त्या पद्धतीने हा डोसा आपल्याला पांगवायचा नाही आहे. अगदी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने टाकून घ्या डोसा. अगदी छान अशी जाळी पडते. आपण यामध्ये सोड्याचा वगैरे सुद्धा वापर केलेला नाही, तरीसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता किती छान जाळी पडते. आता बारीक गॅस करून हे तीन मिनटं मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. आता हा डोसा शिजायला एक चार ते पाच मिनटं लागतात. तर बघा खालच्या साईडने छान असं आपल्याला खरपूस रंग येईस्तोपर्यंत डोसा शिजून घ्यायचा आहे. आता पहिला डोसा असल्यामुळे थोडाफार खाली चिटकू शकतो, पण जर जे नंतरचे डोसे असतात ते अगदी सहज निघले जातात. तरी ती बघा व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने हा जो डोसा आहे तो अगदी व्यवस्थित असा तुम्ही पलटी करून घ्या. या डोश्याला जर तूप लावलं ना आणि मुलांना दिला ना तर ते अजून अगदी आवडीने खातील. बघा पलटी करून झालेला आहे आणि किती छान अशी जाळी पडलेली आहे. शक्यतो मुलं चपाती वगैरे खायचा कंटाळा करतात किंवा मग खातसुद्धा नाही, पण जर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना डोसा वगैरे करून दिला ना आणि त्यामध्ये भरपूर अशा तुम्ही यामध्ये भाज्या घाला, अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी मुलांच्या डब्याला बनू शकते आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होते. त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. तर बघा दोन्ही साईडने छान खरपूस रंगापर्यंत मी भाजून घेतलेला आहे. आता हा काढून घेऊया आणि त्याच पद्धतीने दुसरासुद्धा डोसा आपण करून घेऊया. तर बघा दुसऱ्या वेळेस मी अगदी थेंबभर असं तेल घातलेलं आहे. अगदी कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि दुसरासुद्धा डोसा अशा पद्धतीने वरतून थोडासा टाकायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही वरतून डोसा टाकला ना तर त्याला जाळी अगदी छान पडणार आहे. व्हिडिओ अगदी डिटेलमध्ये सांगते म्हणजे तुम्हाला नक्की आपल्याला ही रेसिपी कशी बनवायची आहे आणि तुमची ही रेसिपी फसणारसुद्धा नाही, त्यामुळे व्हिडिओ इथे थोडासा डिटेलमध्ये सांगते मी. तुम्ही डोसे हे छोटेसुद्धा करू शकतात लहान मुलांसाठी किंवा मग मोठे मोठेसुद्धा करू शकता. तर बघा छान असा हा सुद्धा डोसा टाकून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून तीन मिनिटासाठी आपल्याला हा शिजून द्यायचा आहे. तर बघा तीन मिनिटं झालेले आहेत. आपला डोसासुद्धा खालच्या साईडने छान खरपूस झालेला आहे. हा डोसा तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा मग नुसता खाल्ला ना तरी छान लागतो. टोमॅटो केचपसोबत सुद्धा मुलांना तुम्ही डब्याला देऊ शकता. तर बघा दोन्ही साईडने छान अशी जाळी पडलेली आहे.
आता हा सुद्धा डोसा छान आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता जितकं आपण बॅटर घेतलेलं त्या बॅटरमध्ये चार डोसे आरामात होतात. तर इथे पाहू शकता किती छान खरपूस असा रंग याला आलेला आहे. अगदी मऊसूतसुद्धा होतात आणि जर तुम्हाला कडक करायचे असतील तर कडकसुद्धा होतात. तर इथे बघा, एक जो डोसा आहे तो मी थोडासा कडक केलेला आहे आणि जो दुसरा आहे तो अगदी सॉफ्ट केलेला आहे. तुम्हाला जसे आवडतील तसे हे तुम्ही डोसे करू शकता. नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि आवडलं तर तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा. आता ही रेसिपी मी इथे टोमॅटो केचपसोबत सर्व केलेली आहे. तुम्ही चटणीसोबत किंवा मग नुसती खाल्ली तरीसुद्धा चालणार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.